तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
अंग अंग खेटताना आभाळ भेटताना
लाज वाटली. झुळझुळीत सूर झाले, हातांचेच हार झाले.
ओठांची ही कुपी भेटली, देह तडी भार झाला, जगावरी स्वार झाला, जगण्याला पंख फुट.
You're a superhero.
Okay, तर मित्रांनो आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. आल्याच्यानंतर इथून आपले आर्ट मशीन ॲप ओपन करून घ्यायचं आहे. तुम्हाला अशा प्रकारे काहीतरी दिसून जाईल. मित्रांनो आपण शेक इफेक्ट आणि आपले बीटमार्क सॉन्ग जे आपल्या वेबसाईटवरती दिलेलं आहे, वेबसाईट लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. इथं आल्याच्यानंतर तुला तर तुम्ही बीटमार्क सॉन्ग ओपन करून घ्यायचं आहे. एक नंबरचा जो बीट आहे म्हणजे झिरो झिरोचा तो सोडून पुढच्या बीटजवळ जायचा आहे, झिरो पॉईंट पाच जवळ. प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. इथून hindavi Patil यांचे तुम्हाला फोटो दिलेले आहेत किंवा तुमच्याजवळ तुमच्या मॉडेलचे फोटो असतील तुम्ही ते ॲड करून घ्यायचे आहेत. ही जी लेअर मित्रांनो तुम्हाला बरोबर दहा पॉईंट सत्तावीस सेकंदाजवळ आणायची आहे आणि अशा प्रकारे पुढचा हा जो ऑप्शन आहे तो क्लिक करून द्यायचा आहे. दिल्याच्यानंतर मित्रांनो परत तुम्हाला सुरुवातीला यायचं आहे. फोटोवरती क्लिक करून ब्लेंडिंग आणि ऑपेसिटीमध्ये जायचं आहे. ब्राईटनेस जो आहे तो चाळीस ते पस्तीसच्या दरम्यान ठेवायचा आहे आणि परत प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर परत अनेक फोटो मित्रांनो ॲड करून घ्यायचा आहे. मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन तीन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून फोटो लहान करून घ्यायचा आहे. इतका लहान केला तरी चालेल. केल्याच्यानंतर मित्रांनो ही जी पण जी लेअर आहे ती तुम्हाला इथून बरोबर दहा पॉईंट सत्तावीस सेकंदावरून ओढत आणायची आहे. आणल्याच्यानंतर मित्रांनो परत तुम्हाला सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्याच्यानंतर जिथं आपण दुसरा बीट आहे तीन नंबरचा दोन पॉईंट अठ्ठावीस सेकंदाजवळ तिथं मित्रांनो हे फोटो जे इथून क्लिप करून घ्यायचे आहेत, बघू शकता. अशा प्रकारे मित्रांनो फोटो क्लिप करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की परत पुढे यायचं आहे. प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. इथून एक एक करून सर्व फोटो जे आहेत आपल्या बीटनुसार व्यवस्थित ते ॲड करून घ्यायचे आहे. बघू शकता मी कशा प्रकारे फोटो आपले जे आहेत इथून ॲड करून घेत आहे. ॲड करण्यासाठी मित्रांनो सिम्पली तुम्हाला प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर तुमचा कोणता फोटो आहे तो इथून सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि मित्रांनो त्या फोटोवरती क्लिक करून त्याचा पुढचा एक्स्ट्रा पार्ट जो आहे तिथून व्यवस्थितरित्या कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मी लास्टची मित्रांनो तीन ते चार आपले फोटो आहे ते पण इथून ॲड करून घेतो आणि तो मी तोपर्यंत तुम्ही पण ॲड करून घ्या. मित्रांनो अजून देखील जर आपला व्हिडिओ लाईक केला नसेल तर लाईक करून घ्या आणि जर चॅनलला सबस्क्राईब पण केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवरती मित्रांनो अशा प्रकारे आपण व्हिडिओ एडिटिंग जे आहे ती कायम शिकवत असतो आणि बॅनर एडिटिंग पण शिकवत असतो. त्यामुळे चॅनलला अजून देखील जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर बघू शकता आपण लास्टचे जे चार फोटो आहेत ते पण इथून ॲड करून घेतलेले आहेत. मित्रांनो वरती तुम्हाला तीन डॉट दिसत आहेत, तीन डॉटवरती क्लिक करून तुम्ही फिल्म कॉम्बिनेशन एरिया करून घ्यायचा ह्या फोटोसाठी फक्त, कारण हा फोटो मित्रांनो आपला जरासा साईज लहान असल्यामुळे तशा प्रकारे आपल्याला करावं लागणार आहे. तर झाल्याच्या नंतर मित्रांनो सर्व फोटो ॲड करून घेतल्याच्या नंतर थोडंसं बॅक यायचं आहे, परत आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. एक नंबरचा इफेक्ट सोडून दोन नंबरचा इफेक्ट सोडायचा आहे. परत चार नंबरचा म्हणजे लास्टचा इफेक्ट आहे त्यामध्ये यायचा आहे. मित्रांनो प्लस सॉरी इफेक्ट्समध्ये जाऊन तीन डॉटवरती क्लिक करून इफेक्टचा कॉपी करा आणि थोडं बॅक या. परत आपल्या बिटमासॉंगमध्ये यायचं आहे. बिटमासॉंगमध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो आता जिथं डबल बीट आहे आपला तुम्हाला माहीत असेल, सारखं सारखं मित्रांनो सांगतोय मी, डबल बीट जिथं आहे मी बघू शकता बरोबर बारा पॉईंट सात आणि बारा पॉईंट आठला आपण डबल बीट दिलेला आहे. मी बारा एक एक सेकंदानंतर लगेच आपण बीट दिलेले आहे. त्या बीटला मित्रांनो मी त्या बीटच्या पुढच्या फोटोला मित्रांनो हा जो इफेक्ट आहे हा इथून पेस्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो बघू शकता जिथं जिथं आपले डबल बीट आहे डबल बीटच्या पुढचा जो फोटो आहे त्या फोटोला हा जो इफेक्ट आहे इथून पेस्ट करून घ्यायचा आहे. म्हणजे मित्रांनो आपला व्हिडिओ जो आहे एकदम क्वालिटी आणि एकदम फुल एच डी होऊन जाईल, खतरनाक मित्रांनो व्हिडिओ होणार आहे. त्यामुळे लाईक करून घ्या व्हिडिओला. तर बघू शकता आपण लास्ट आपण फोटोला हा जो इफेक्ट आहे इथून पेस्ट करून घेऊ. परत थोडं बॅक आणि इथून चेक इफेक्टमध्ये परत यायचं आहे. परत इथून मला काय करायचं आहे की तीन नंबरच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्टचा कॉपी करा आणि ते बिटमासामध्ये या. आता मित्रांनो आता बिटमासामध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला इथून दहा पॉईंट सत्तावीस सेकंदाच्या पुढचे सर्व फोटो आहेत उरलेले. आता त्या उरलेल्या सर्व फोटोना हा जो इफेक्ट आहे हा इथून व्यवस्थितरित्या पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी इफेक्ट जो आहे इथून फास्टरित्या पेस्ट करून घेतो आणि तुम्ही तुम्ही पण करून घ्या. ओके, तर मी ते इफेक्ट पेस्ट करून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडंसं बॅक यायचं आहे. परत आपल्याला शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. एक नंबरच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचं आहे, बॅक यायचं आहे आणि परत आपल्या बिटमासामध्ये यायचं आहे. बिटमासामध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो जो आपण आता एक नंबरला इफेक्ट देणार आहे तो तुम्ही देऊ शकता किंवा तो जर इफेक्ट तुम्ही दोन नंबरला दिला तरीसुद्धा चालेल. तर तुम्ही एक नंबरचा इफेक्ट तुम्हाला मित्रांनो एक नंबर देऊन घेतो आणि मित्रांनो परत दोन नंबरचा फोटो सोडायचा आणि तीन नंबरच्या फोटोला परत हा इफेक्ट जो आहे हा इथून पेस्ट करून घ्यायचा आहे. परत आपल्या शेक इफेक्टमध्ये दोन नंबरच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट मित्रांनो याचा कॉपी करायचा आहे, बॅक यायचा आहे आणि आपल्या बिटमासामध्ये यायचं आहे. मित्रांनो काही फरक नाही, फक्त फोटो जे आहे ते उलटे येतात. हा फोटो मित्रांनो वरून खाली येतो आणि दुसरा फोटो जो आहे तो खालून वर जातो. त्यामुळे तुमच्या इच्छेनुसार तुम्ही तुम्हाला जसं बरं वाटेल त्या प्रकारे तुम्ही फोटो एडिट करून घ्यायचा, म्हणजे फोटोला इफेक्ट देऊन द्यायचा आहे. सुरुवातीला यायचं मित्रांनो परत प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. तुमचा मित्रांनो इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल ते लोगो इथून ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून घेतल्याच्यानंतर लास्टला जाऊन तिची लेअर पूर्ण व्हिडिओ ती घ्यायची आहे. मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. लोगो लांब करून तुम्हाला जिथं पाहिजे असेल तिथं तुम्ही सेट करून घ्यायचं आहे. मला वरती सेंटरला पाहिजे त्यामुळे वरती सेंटरला सेट करून घेतलेला आहे. शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथून व्हिडिओ तुमचा एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. अजून एक जर व्हिडिओ आपल्याला लाईक केला नसेल तर लाईक करून घ्या आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.